नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील उदगीर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवक पंचवीसशे सोळा क्विंटल कमीत कमी चारा चारशे चाळीस चार चारशे पंचावन्न जास्तीत चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल नवीन आले असाल तर दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील उदगीर निलंगा देवणी येथील मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये